नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. गणपती बाप्पासाठी रोज झटपट असा नैवेद्य कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. आजची आपली रेसिपी आहे काजू मोदक, तेही झटपट कसे बनवायचे ते आपण बघूयात. इथे मी 1 कप काजू घेतलेले आहेत. काजूची पावडर करून घेणार आहे बारीक अशी. इथे मी मिक्सर जारमध्ये काजूची पावडर तयार करून घेतलेली आहे, अगदी बारीक करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता इथे 1 कप साखर घेते मी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये साखर घातलेली आहे 1 कप आणि या साखरेमध्ये 1/3 कप म्हणजे 0.75 कप पाणी घातलेलं आहे. आता हे साखर आणि पाण्याचं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला एकतारी पाक करायचा नाही आहे. साखर पाण्यात विरघळली आणि असं दाटसर झालं याचं मिश्रण की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता या काजू पावडरमध्ये मी मिल्क पावडर घातलेली आहे अर्धा कप. हे व्यवस्थित एकत्र करून घेते. आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा नाही. दाटसर झालं आपल्या साखरेचं आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते दाटसर झालं की आपल्याला बंद करायचं आहे गॅस. आता इथे मी वेलदोडा पावडर घातलेली आहे 1 चमचा आणि व्यवस्थित एकत्र करून घेते. इथे आपलं दाटसर असं मिश्रण हे तयार झालेलं आहे. चमच्यामधून हे मिश्रण कढईमध्ये पडताना असं हळूहळू ड्रॉप्स पडतात, तेव्हा आपण समजायचं की हे मिश्रण आपल्याला हवं तसं तयार झालेलं आहे. आता काजू आणि मिल्क पावडर हे एकत्र करून घ्यायचं आहे इथे या शुगर सिरपमध्ये म्हणजे साखरेच्या पाण्यामध्ये. आता हे एकत्र करून घेते मी. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे ही सगळी प्रोसेस करताना. इथे अगदी मंद आचेवर आहे गॅस. आता हे सगळं एकत्र करून घेते मी. हे छान आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. याचा दाटसर असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे मंद आचेवर. जेव्हा हे मिश्रण कढई सोडू लागेल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिजवून घेते. आता याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते मी आणि पुन्हा एकदा एकजीव करते.
अशा प्रकारे साजूक तूप घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे चेक करायचं आहे. थोडंसं मिश्रण गरम असल्यामुळे हे थोडंसं मिश्रण अगदी घ्यायचं आहे आणि त्याची गोळी तयार होती आहे का ते बघायचं आहे. अशा प्रकारे गोळी तयार झाली की समजायचं की आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे गोळी तयार झालेली आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी बाउल जो घेतलेला आहे त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी या बाउलमध्ये काढून घेते. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व रेसिपी कमी साहित्यामध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये चविष्ट अशा रेसिपी कशा तयार करायच्या त्या बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी हाताला तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं आणि या मोल्डलासुद्धा तूप लावून घेतलेलं आहे, मोदकच्या मोल्डला. आणि इथे आपलं मिश्रण कोमट झालेलं आहे. पूर्ण थंड करायचं नाही आहे, थोडंसं कोमट असल्यावर हे आपल्याला मोल्डमध्ये भरायचं आहे आणि मोदक तयार करायचे आहेत. अगदी पूर्ण थंड नाही करून घ्यायचं आहे, थोडंसं थंड झालं आपल्याला हाताला सोसवेल इतकं की हे मोल्डमध्ये भरायचं आहे. हे व्यवस्थित मी मोल्डमध्ये भरून घेतलेलं आहे. आता याचे मोदक तयार करून घेते. अशा प्रकारे प्रेस करून घेते. अशा प्रकारे आपले मस्त असे सुबक मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.